ओमला जे आवडेल तेच चॅनल लागणार. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आज आम्हाला जायचं होतं नाशिक, परंतु आईची तब्येत खराब असल्यामुळे आम्ही काही नाशिकला गेलो नाही आज. आज आम्ही घरीच आहोत, कारण की आम्हाला म्हणजे आईची तब्येत, आईला पण घेऊन जायचं होतं, सगळेच फॅमिलीसहित जाणार होतो नाशिकला, पण आज तब्येत जरा साथ देत नाही, त्यामुळे कुठं जायचा प्लॅन सगळा कॅन्सल झाला आहे आमचा आज. तर चला आजच्या ब्लॉगची सुरुवात आता इथून करतो. आज सकाळीच आम्ही पाच वाजता उठलोय सगळे सगळे. ओम पण पाचला उठला होता बघा, आणि राज पण उठला होता, आणि सगळेच पाचला उठले होते, पण आईच उठली नाही पाचला. आईची तब्येत थोडीशी खराब असल्यामुळे तर आम्ही दुपारी आता हॉस्पिटलला घेऊन जाऊ आईला, काय झालंय बघू. मस्त एक नंबर. आमच्या इथं मच्छर मारण्यासाठी बघा बी एम सी वाले येतात दर आठवड्याला. आमच्या आईची झाली तब्येत खराब, सकाळपासून आई म्हणते पोट दुखतंय. बघा आत्ताच उठली आई. कवाय दवाखान्यात जायचं का? आ आला होता. कसा आहेस? मस्त. तुम्ही? मजेत आहे म्हणतो. आम्ही पण मजेत एकदम, काय टेन्शन नाही. मग बाकी निवांत. काय बघितलं तर आमचा भवर, आमचा एक मित्र आहे.
चाललं सुरू.
हम्म. तू काय मारतो मग? मोठा भाऊ जातो
मारतो म्हणून.
बॅट न मारतो यार तो.
हा, त्याची घेऊन बॅट मारला.
घाबरवतो येतो तुला फक्त. सकाळी सकाळी बघा खुडा चपाती आणि मुंगाची डाळ बनवली आहे मस्त. करा चला मी करतो नाश्ता.
आईच्या आहे आमच्या
आणि चहा पण दिली बघा. ओमला आहे का मला आहे? तुला आहे का ती? आ
तुम्हाला आहे.
मला आहे. ओमला जे आवडेल तेच चॅनल लागणार घरात, मग बाकी कोणी काही सांगो का आहे.
उठ उठ लाव रे.
आईने बी किती रावण्या केल्या,
माझ्या मनासारखं चाललं तर बरं बरं नाही तर
त्याच्या मनानेच कोणतंही चॅनल लागतं घरात. म्हणजे तो टी व्ही बघणार ते सगळ्यांना बघा लागणार. बघा लावला आता त्याने त्याच्या आवडतं.
लावला तर
बाबू कुठे गेला होता तू? दोन दिवस झाले दिसला नाही.
आ तुम्ही तर मी इथे इथेच होतो.
कुठे गेला होता आज?
खेळतो.
आम्ही पण घरातच होतो, घरातच होतो.
हा म्हणून वेदांत तुम्हाला बोलवा आला होता तो ओमला.
आला होता का?
हा मग मला पण सांगा आला होता.
आला होता वेदांत बोलवायला? अरे मग हो का?
मग मग तुम्हाला तो बोलवा आला असेल, मग म्हणून तुम्हाला त्याला नाही दिसला असेल, मग मला सांगा आला, मग तुम्हीच तुम्ही गेलं गेलं
बर हो का? ये घरात ये. आणलाय आज मंचुरियन राईस. हा बांधलाय का रे? फादरवाडीमध्ये आणला होता का?
नाही
मंचुरियन राईस खातो मस्त. ओम पण आहे, मी पण आहे आणि राज पण आहे.
बाबा
तुला क्रिकेट खेळायला कुठे चालला एवढ्या टायमाला आता? तू काय रे बाहेर जातो मा, काहीतरी बघ,
काय कर, नाईट कपडे घालून जा. नाईट
कपडे चेंज करून जा ना.
कपडे चेंज करून जा, मी छोटी पॅन्ट घालून जा. जा. छोटी पॅन्ट घालून
आणि बॅट ठेव ना आता, बस झालं ना. किती खेळतो सकाळपासून खेळतो जे
नाही, जाऊ दे ना, छोटी पॅन्ट घालून जा.
तरी.
नाही
हा बाबू
बाबू इकडे
नंगा पुंगा आहे तो. तुम्ही दोघी जणी का मग?
आम्ही गावात फिरतोय इकडे, तब्येत बरी नाही म्हणून फिरतोय, चक्कर मार.
तू काय जा दवाखान्यात जायचं का मग?
जाईन ना.
केव्हा जाते? रात्र होऊन गेली पाहिजे आता वाजले साडेसात, मग का जायचं?
सातला जाईन, सात वाजता जाईन ना.
काय बनवलं का जेवायला त्याची?
आठ वाजता. जे आले वरण भात वांग्याची भाजी खीर, वड्याची भाजी.
हां
जेवण करतो ना,
हां मग जेवण तर करायला भूक लागली ना. तुला लागली नाही भूक?
तुला लागले असणार मला लागले.
हां
हां चल.
चला जा.
ओ बा
मस्त खेळतोय तो उलटा तिथं अभ्यास करत होता मगाशी तिथं बाबूच्या बरोबर.
कोणाबरोबर? हे कुठे गेले? गावाला गेले काय?
कोण कोण असं वाटतंय हो.
हा पप्पा हा ते गेले
हां कोणत्या गावाला गेलेत? हो का? चल बेटा घरी. निलेश मग मॅच लावली का आज?
उद्या येऊन
आज कुठं मॅच आहे? उद्याला आहे ना?
सतरा तारखेला. हां हो हो चालेल, ठीक आहे, चल मग.
उद्या उद्या.
आपल्याला बाबू कियांचा बर्थडेचा कियांच्या बर्थडेचा केक आपला तो कियान.
काय कियान त्याचा बड्डे तिकडे झाला, इथं थोडा येतो. इथं आहे का कियान आलेला?
हा आलाय, घरी जाऊन बघा आहे तो.
कोण? हां कियांश आलाय.
हा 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 हा
त्या पप्पा पण आहे इथं,
त्याचा बड्डे का मग आधी
त्याचा बड्डे इथं.
हा
ते गावाला गेलेत भाऊ.
त्यांच्या गावाला बनवलं.
बघून या तर.
आला इथं,
हा बघून या चला.
नंतर जाऊ. चल आपण जेवण करून मग जाऊया. त्या कियांचा बड्डे म्हणे, त्याला जायचंय. तुला जायचंय का? मग शांत बस. आज बनवलंय बघा खीर, वरण, करोड्याची भाजी, वांग्याची भाजी, भात आणि चपाती. चला आम्ही जेवण करतो, चला या जेवायला. तुला आज जेवायसाठी सामान आणला सगळा? काम करायला लागला तू घरात?
मग पोरगी मग पोरगी.
हा हा मग पोरगी तर पोरगी, पण काम तर करतो ना.
हा पण पोरगी होती पोर.
बसली जेवायला, आई पण बसली मस्त. आता तेजू पण बसेल, मी पण बसतो. चला मी आणि राज चाललोय आमच्या इथं कियांश म्हणून पोरगा आहे आमच्या शंकर काकांचा नातू, त्याला गिफ्ट घ्यायला. तर चला दाखवतो तुम्हाला गिफ्ट कोणतं घेत होते.
साठी घेतलं एक सेलिब्रेशन गिफ्ट आणि हे एक गिफ्ट मस्त एकदम. चला मग आता राजून मी आलो होतो इथं, निघालो आम्ही आता घरी. हे बाय मस्त आणले, दोन गिफ्ट आणलेत मस्त. देऊ मस्त आले. आम्ही चाललो आता त्याच्या बड्डेसाठी सगळे सगळे. त्याचा बाबा पण मदतीला आहे. हा बघा कियांश कसा हिरो दिसतोय. मला गिफ्ट घेताना लय टेन्शन. सगळे कसे मेहनत करताय. त्याचे पप्पा पप्पा दाखवा ना तोंड. हा कियांचे पप्पा आहे का, त्याची आपण मदत करायला आहे. आमचा ओम पण आलाय बघा आता. हा, केक खायला आला तू?
हा.
हा फक्त केक खाण्यासाठी? हा नाश्ता मिष्टा काही आहे का? बिचार नाही बोलत तो तर काय. ओमा विचारलं त्याला.
काय आज काय बनवलं?
छान असा केक आणलाय बघा यांनी.
या आतमध्ये.
हा एक नंबर हा का. हा बघा कियांच्या बड्डेला दात. अरे मस्त बर्थडे सेलिब्रेशन केलं इथं कियांचं. चला आता जातो तर केक खायला भेटलाय मस्त. ती निर्मला वाटते सगळ्यांना केक मिक सगळ्यांना मस्त. सगळे केक खातायत आता. तर चला मी पण खातो. झालं बर्थडे सेलिब्रेशन. चला चाललोय मी आता आमच्या घरी. शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला आजचा ब्लॉग करतो इथं एंड. आज आम्ही गेलो होतो कियांच्या बर्थडेला. खूप मस्त प्रकारे बर्थडे झाला आहे. आम्ही मस्त केक पण खाल्ला, तुम्ही ब्लॉगमध्ये बघालच. तर चला मग पुन्हा भेटू उद्या नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत बाय. आम्ही दिलेलं गिफ्ट आवडलं? आवडलं कियांश तुला गिफ्ट? हे कियांश आवडली का तुला गाडी? हा गुड गुड.